Fadnvis साहेब, तुमच्या जातीनं महाराजाच्या आरक्षणाला विरोध केलाय, आम्ही तोंड धुवाल्या आणि तुम्ही शपथ घ्यायला, लाज कशी वाटली नाही रे? आता तर सरकार असलं झालंय, गाढव खेचर आणि डुक्कर तिघाच्या संयोगातून जन्माला आलेलं सरकार आणि आम्हाला शहाणपणा शिकवाले. तुम्ही सख्या काकाची राजकीय हत्या करू शकता, हा? तिथं तुम्ही आमचे होता. अहो अजित पवार साहेब, तुमच्या बोबड्या पोराला तुम्हाला खासदार करा वाटाले. शिंदे साहेब, तुम्हाला गुवाहाटीला घर घ्यावं लागल आणि जावं लागल, maharashtra त प्रवेश बंद राहील.
तर मंडळी, हे आहेत ह भ प मधुकर महाराज बारुळकर. मधुकर महाराज बारुळकर गेल्या कित्येक दिवसांपासनं असंख्य त्यांचे व्हिडिओज हे मराठा आरक्षणाच्या संदर्भात व्हायरल झालेले आहेत आणि त्यांनी या सरकारवर आपला निशाणा साधलेला आहे. ह भ प मधुकर महाराज बारुळकर हे एक ख्यातनाम कीर्तनकार आहेत आणि त्यांच्या कीर्तनाचे कार्यक्रम हे संपूर्ण maharashtra भरात आयोजित केले जातात आणि त्या कीर्तनाच्या निमित्ताने आता त्यांनी पवार, फडणवीस आणि शिंदे यांना आपल्या टीकेवर घेतलेलं आहे.
तुम्हाला वाटायलंय का आम्ही पळून जाता म्हणून? हा, तुम्हाला वाटायलंय पळून जाता म्हणून? अजिबात पळून जाऊ देना, कारण का ते ते गेलं. आम्हाला म्हणायचं आहे आज रात बारा बजे तक हम्म हजार की नोट रद्दी हो जाएगी, एवढा निर्णय घेऊ शकता. आम्ही तोंड धुवाल्या, हा, आणि तुम्ही शपथ घ्यायल्या, लाज कशी वाटली नाही रे? हा, आम्ही तोंड धुवाल्या आणि तुम्ही शपथ घेतल्या. एक गाढव आणि घोड्याच्या पोटी खेचर जन्माला येत आहे, येत आहे ना? शाबास. आता तर सरकार असलं झालंय, गाढव खेचर आणि डुक्कर हा तिघाच्या संयोगातून जन्माला आलेलं सरकार आणि आम्हाला शहाणपणा शिकवाले. हा, म्हणजे एका रात्रीत तुम्ही सरकार बदलू शकता, शकता ना? हा, रविवारी बघा, लक्षात घ्या, रविवारी सुट्टी असते वेळी कार्यतत्पर राज्यपाल हम्म शपथ द्यायला सहा वाजता. मी शेतातून दाऱ्याला पाणी लावून आलो होतो, गावातला माणूस म्हणाले अजित पवारांना शपथ घेतली. अरे मी म्हणलं असं कसं शक्य आहे? अहो घेतली हो म्हणले, आता आम्ही ऐकलंय म्हणले अजित अनंतराव पवार मी गांभीर्यपूर्वक शपथ घेतो की. अरे वा, हा म्हणजे कमाल आहे. आणि आपण लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही सख्या काकाची राजकीय हत्या करू शकता, हा, तिथं तुम्ही आमचे होताल, हा, आमचे होताल काय? अहो अजित पवार साहेब, तुमच्या बोबड्या पोराला तुम्हाला खासदार करा वाटाले, वाटाले की नाही? हा, बोलता येते का हो मराठी? हा, तुमच्या बोबड्या पोराला तुम्हाला खासदार करा वाटतंय. आमचं पोरग क्वालिटीचं असून अर्ध्या मार्कानं घरी येते, आम्हाला काही वेदना होत असतील की नाही?
हा, आम्हाला काही वेदना होत असतील ना? सहा वर्षापूर्वी माझा मुलगा एका मार्काने गेलाय, तहसीलदार पदावर राहिला असता. काही वाटत असेल ना मला? साठ लाख रुपये शिक्षणासाठी घातलेत. जर मी ओबीसी प्रवर्गात असतो तर माझे तीस लाख रुपये वाचले असते एका कुटुंबातले. तुम्हाला आरक्षणाचा हिशोब सांगायचा आहे काय? आम्हाला आता सांगितलं जातंय की आरक्षण मिळालं म्हणजे काय नोकऱ्या लागतात का? आम्हाला अक्कल आहे तेवढी, नोकऱ्या लागत नाहीत आम्हाला माहीत आहे, पण नोकरी लागण्यासाठी जे शिक्षण लागते ना ते आरक्षणामुळे मिळतंय. सांगाले आम्हाला तुम्ही उद्योग करा, व्यवसाय करा, कळतंय आम्हाला. उद्योग आणि व्यवसाय करायला पहिल्यांदा शिकावं लागतंय आणि शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षण आहे. आम्हाला जास्त शिकू नका आता. आता आणि आमचं आमचं म्हणणं आहे, अर्थमंत्र्याच्या दारात हे लोक सांगतात पन्नास कोटी निधी आणलो, शंभर कोटी निधी आणलो. अर्थमंत्र्याच्या दारात तुम्ही जे पैसे मागाय गेल्या ते आमच्यासाठी गेल्या नाही, त्याच्यातलं दहा टक्के कमिशन खाता येत आहे. अरे म्हणून तुम्ही गेल्या, तुम्ही कमिशन खोर आहात, तुम्ही कमिशन खोर आहात, तुम्ही दरोडेखोर आहात. राज्याच्या तिजोरीवरती दरोडा टाकलेला आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, आमचा आता विकास करायचा राहिलेला नाही, विकास होत नाही. आम्ही तिकडं का गेलो, इकडे विकास होत नाही ना. आणि ते Fadnvis साहेब सांगाले पहिल्याच्या सरकारने घेतला. अरे पहिल्याच्या सरकारमधलं तुझ्या मांडीला मांडी लावून आहे ना, विचार की त्याला. अरे काय आता काय सांगावं, कधी कधी राग येत आहे, काय करू आता, धरून या भीड म्हणून माणसं हात म्हणून वंगळं बोलता येईना आले. आणि आम्ही वंगळं बोलायचं ठरल्यावर ऐकल्या का, आमच्या एवढं वंगळं कोणीच बोलणार माहित आहे ना. आम्ही फक्त बोल ना, हा लायसाट आहे. कारण का ज्या वेळेला मी त्या समितीच्या समोर बोलत होतो ना, कलेक्टर हादरलं. मी तुम्हाला माझी क्लिप दाखवत होती, एक मिनिट छक्कन छप्पन सेकंदाची आहे फक्त. कलेक्टरला हादरा बसला, हे माणूस मरते की काय की म्हणून. ऐकलं का एवढं? कारण बोलते वेळी माझ्या हृदयापासून वेदना होत होत्या, कारण आम्ही आम्हाला तुम्ही कसं नाकारलंय ह्याच्या, आणि सांगलंय तिथं सरळ, एक तर बळी घेऊ नाही तर बळी देऊ, पण आम्ही बळी द्यायचं ठरवलंय आता. हं, त्याचा बळी द्यायचा. मसोबापुडी काय कापतात आपल्या इकडं सांज्याला. हां, आता आम्ही बळी द्यायचं ठरवलंय आणि तो सरकारचा बळी असेल. आमच्या आरक्षणाच्या आड जर आलात तर तुमचा बळी असेल. यायच्या पोटात का दुखाले? पस्तीस किलो वजनाच्या माणसानं हे विश्वगुरु म्हणून घेत गेलेत स्वतःला. हं, पस्तीस किलो वजनाच्या माणसानं जगातली महारेकॉर्ड सभा केली, दीड करोड लोक त्या ठिकाणी सराटीला जमले. हे यायच्या पोटात आग पडाली. कारण का परंपरागत यायचा धंदा होता प्रस्थापित. हो, आम्ही नेते, आम्ही जहागीरदार, आम्ही वतनदार, हं, आम्ही भांडवलदार, आम्ही मनसबदार. आता मनसबदाराचा काळ राहिला नाही. हा, आलं का लक्षात? तुम्हाला गुवाहाटीला घर हा घ्यावं लागल आणि जावं लागल. maharashtra त प्रवेश बंद राहील. आम्हाला माहीत आहे तुम्ही गुवाहाटीला गेलात, आमच्यासाठी रस्त्यावर उतरा दादा, आम्ही बाकी तुम्हाला काहीच मागत नाही. आमदारानं नाटक करून विधानसभेला काय लावलं? टाळं लावलं, टाळं लावलं. आम्हाला म्हणायचं आहे आम्ही टाळं लावलं म्हणून आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल केल्या, आमदारानं टाळं लावलं त्याच्यावर कोणता गुन्हा दाखल केल्या? काही लोक म्हणायत मी राजीनामा देतो, पळून जाय जमना. हम्म राजीनामा देऊन भगोडेपणा करायला जमना. तुम्हाला विधानसभेत बोलायला निवडून दिलाय, चार वर्ष पाच वर्ष खाऊन खाऊन आता पळता काय? हा अजिबात पळू देना. तुम्हाला विधानसभेत लोकसभेत राहावं लागल. कालच्या अधिवेशनात खासदारानं प्रश्न का मांडला नाही? आमचा प्रश्न आहे. कालच्या अधिवेशनात तुम्ही आमची हे राज्याची भूमिका मांडायला पाहिजे होती, तुम्ही भूमिका का मांडली नाही? तुम्हाला मांडावं लागणार आहे. आम्ही पळून जाऊ देणार नाही. राजीनामा दिल्यानं प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला वाटायलंय काय आता राजीनामा नाही, आता लढावं लागणार आहे. आणि तुम्ही लढत नसाल तर आम्ही ठरवलंय की सगळ्या मराठ्याच्या आमदाराचे पगार बंद. आम्ही गरीब, आम्ही गरीब नाही, आम्ही मागासलेपणा नाही. मग तुम्ही कसं काय मागासले आहात? तुम्हाला पगार कशासाठी? बायकोला पगार, हं नव म्हणजे खासदार झाला तर खासदारकीची पगार, आणि आमदार झाला की आमदारकीची पगार. तहसीलदार जर कलेक्टर झाला तर दोन पगारी राहतात काय हो? अ नाही ना. मग यायला कसं काय आमदारकीची खासदारकीची? आणि हे सगळे चोर आहेत. ज्या दिवशी पगार वाढवून घ्यायचा होता त्या दिवशी विखे पाटलानं, विखे पाटील तेव्हा त्या पक्षात होते, इकडं नव्हते. विखे पाटलानं ठराव मांडला, Fadnvis साहेबांना मंजूर केला. आणि अकरीच्या वेळेला कवा अकरीच्या सेकंदात, एका सेकंदात विना चर्चेनं आमदाराचं वेतन ऐंशी हजाराहून दीड लाख, म्हणजे कुपाटीनं शेत खालं खालं की नाही? तुमचा पगार बंद, तुमचं वेतन बंद, तुम्ही तसे, आम्ही तुमची संपत्ती साहेब, तुम्हाला आम्ही तुम्हाला आम्ही आरक्षण मागणार, काहीच मागणार, तुमचा फक्त अर्धा पगार आम्हाला द्या. महिन्याला किती आहे? दीड लाख आहे. आपल्याला किती घ्यायचं आहे? आम्ही सगळा मागणार हो, तेवढे आम्ही आपल पोटे नाही, अर्धा द्या. समाज फक्त बच्चू कडू, बच्चू कडू एकच आमदार होता की ज्यांनी सांगितलं की राज्यातली जनता उपाशी मरत असते वेळी स्वतःचा पगार वाढवून घेणं चुकीचं आहे. आणि पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून तो एकच आमदार सांगतोय कुणबी आणि मराठा एकच आहेत, आरक्षण देऊन टाकून द्या. बघा, कुणबी बच्चू कडू मराठवाड्यातला आहे का? तो विदर्भातला आहे. हं विदर्भातला बच्चू कडू मराठवाड्यातल्या कुणब्यासाठी झगडतोय आणि मराठवाड्यातले काय म्हणतात?
गरीबावर अन्याय होता कामा नये. बरं, आता आपल्याकडे वेळ नाही. आरक्षणानं सगळे प्रश्न सुटणार नाहीत, मलाही माहीत आहे. आम्हाला कळालंय, ये सरकार आम आदमी की नहीं है, ये सरकार अदानी और अंबानी की है. उद्या आपल्याला अंबानीच्या घरावर मोर्चा न्यावं लागल. साहेब, आमचं ऐकन आले फकीर, तुमचं ऐकल काय की. हां, म्हणून आम्हाला आता ठरवलंय, तुम्ही सगळ्या बायांना कॅन्डल मार्च मार्च काढलाय ना, शाबास. आम्ही काय द्यावं जगाला संदेश, आमच्याकडून काय अपेक्षा आहे तुमची?
तर मंडळी, हे आहेत मधुकर महाराज बारुळकर. मंडळी, मराठा आरक्षणाचा मुद्दा हा संपूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत चर्चेचा विषय ठरतो आहे. मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाचं आता एक मोठं वादळ तयार झालेलं आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आंतरवाली सराटी या गावामधून माननीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं हत्यार उपसला आणि या उपोषणाच्या हत्याराने संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज एकवटला गेला. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आणि हे उपोषण सोडवायला maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आंतरवाली सराटी या गावामध्ये आले. आंतरवाली सराटी या गावामध्ये आले असता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवलं आणि एक महिन्याचा अवधी त्यांना मागितला. मनोज जरांगे पाटील यांनी एक महिन्याचा अवधी दिला आणि एक महिन्यानंतर आरक्षण द्या असं देखील ठणकावून सांगितलं. आणि या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा केला. या दौऱ्यामध्ये विविध ठिकाणी त्यांच्या सभा पार पडल्या. सुरुवातीच्या सभा ह्या काही हजारांमध्ये, काही लाखांमध्ये सहभाग असलेल्या सभा झाल्या. मनोज जरांगे पाटील यांच्या सुरुवातीच्या काळाच्या सभा ह्या दोन हजार, दहा हजार, पन्नास हजार, एक लाख मराठा समाज बांधव एकत्रित आले. पण त्यानंतर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाजाला आंतरवाली सराटी येथे होणाऱ्या भव्य अशा सभेचं आमंत्रण प्रत्येक सभेमधून दिलं आणि मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं म्हणणं ऐकलं. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या ज्या ठिकाणी जाऊन मराठा समाजाला आवाहन केलं की तुम्ही निश्चितच आंतरवाली सराटी या गावामध्ये यावं आणि मराठा आरक्षण लढ्यामध्ये आपलं योगदान द्यावं, यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज हा आंतरवाली सराटी या ठिकाणी उपस्थित झाला. मंडळी, न भूतो न भविष्यती अशी सभा आंतरवाली सराटीच्या मैदानावर पार पडली.
फक्त मराठा समाजातच नाही तर अठरा पगड जातीच्या असलेल्या गावगाड्यातल्या या संपूर्ण जातींनी, समाजांनी मराठा आरक्षणाचा हा लढा आपला लढा आहे म्हणून योगदान दिलं. आणि सुरुवातीला शंभर एकरवर ही सभा होणार असं सांगण्यात आलं, असं जाहीर करण्यात आलं. परंतु ज्या पद्धतीनं उत्साह संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा बांधवांनी या सभेसाठी दर्शवला, त्यानंतर शंभर एकर मैदान देखील कमी पडेल अशा पद्धतीच्या सूचना या आयोजक नियोजकांना देण्यात आल्या. आणि त्यानंतर मग शंभरचं दोनशे एकर क्षेत्र हे झालं, पार्किंगसाठी शंभर दीडशे एकर क्षेत्र झालं आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून चोवीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणी या गावी संपूर्ण मराठा समाज एकवटला. मंडळींना भूतो न भविष्यती अशी सभा पार पडली. या आधी अख्ख्या देशभरात इतका समाज कधीच एकत्रित जमला नव्हता अशा पद्धतीची ही सभा पार पडली. आणि या सभेतून एका क्रांतीसूर्याचा जन्म झाला. ते क्रांतीसूर्य म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि सरकारला एक मोठा हादरा या निमित्ताने बसला. सरकारमध्ये सामील असलेले अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि खुद्द एकनाथ शिंदे यांना देखील पाचावर धारण बसले. एवढा मोठा समाज जो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ज्या गोष्टीची नोंद झाली असा तो समाज अंतरवाली सराटी या ठिकाणी एकवटलेला होता. आणि या समाजाचं विशाल असं रूप पाहून सरकार खडबडून जागं झालं. आणि ज्या गोष्टीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दहा दिवसाचा शिल्लकचा वेळ दिलेला होता, तो दहा दिवसाच्या शिल्लकच्या वेळेमध्ये सरकारने मराठा आरक्षणाचा निर्णय हा घेतला नाही. सरकारने मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचं सांगण्यात बोलण्यात आलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने लढाई सुरू झाली. मनोज जरांगे पाटील यांना सरकारने तीस दिवसांचा वेळ मागितलेला होता. मनोज जरांगे पाटील यांनी तीस दिवसाचा वेळ सरकारला दिला, पण दहा दिवस आणखी आमच्याकडून घ्या, पण मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीवरती मनोज जरांगे पाटील हे ठाम राहिले. आणि ते ठाम राहिल्यानंतर त्यांनी पुढचे शिलकीचे दहा दिवस हे maharashtra शासनाला, महाराष्ट्रातील मंत्र्यांना, महाराष्ट्रातील सरकारला दिले.
आणि त्यानंतरही मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीकडे सरकारने दुर्लक्ष केलं आणि ते दहा दिवसही निघून गेले आणि त्यानंतर खरा लढा सुरू झाला. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं. त्यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा अन्नत्याग, विना पाणी आमरण उपोषण सुरू केलं. सुरुवातीचे काही दिवस केवळ बातम्याच येत होत्या. मीडियाचे प्रतिनिधी हे अंतरवाली सराटी या गावामध्ये तळ ठोकून होते. प्रत्येक ठिकाणच्या इत्यंभूत बातम्या ह्या मीडियाने त्यावेळेस प्रसिद्ध केल्या आणि या बातम्यांचा परिणाम आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम सरकारने याची दखल घेण्यास मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला भाग पाडला. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपण आता पाण्याचा देखील त्याग करणार आहोत असं जाहीर करून टाकला. मनोज जरांगे पाटील यांनी अन्न पाण्याचा त्याग केला. त्यांची प्रकृती हळूहळू चिंताजनक होत चाललेली होती. मंडळी, नऊ दिवसांचं विना अन्न पाण्याचं कडक असं आमरण उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये, उपोषणाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये केलं. उपोषणाचं जे दुसरं हत्यार मनोज जरांगे पाटील यांनी उपसलेलं होतं त्यामध्ये सरकार पानिपत झाला. सरकारच्या वतीने हालचाली सुरू झाल्या. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ही चिंताजनक होत चाललेली होती आणि ही प्रकृती चिंताजनक होत चाललेली असताना मराठा समाजातील मराठा तरुण, मराठा बांधव, मराठा युवक हे चिंताग्रस्त असताना बघायला मिळाले. महिलांचा आक्रोश हा अंतरवाली सराटीमधून उठायला लागला. पाटील तुम्ही पाणी प्या असं रडून रडून लोक म्हणायला लागले. माझ्या भावाचा जीव वाचवा, नाही तर गाठ या वाघिणीशी आहे असं मनोज जरांगे पाटील यांच्या भगिनीने आरोळी ठोकले. सरकार पुन्हा एकदा खडबडून जागं झालं आणि सरकारने आता माघार घेण्याचं ठरवलं. सरकारने माघार घेण्याचं ठरवलं आणि सरकारने पुढाकार काही गोष्टींमध्ये दाखवला.
छत्रपती संभाजीनगरहून बीडकडे जात होतो आणि अंतरवाली सराटी हे मध्ये गाव आहे म्हणून मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यावी म्हणून बच्चू कडू हे अंतरवाली सराटीमध्ये आले. बच्चू कडू हे अंतरवाली सराटीमध्ये आले आणि बच्चू कडूंनी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. पाटील, आपण उपोषण मागे घ्यावं अशी विनवणी बच्चू कडू यांनी जरांगे पाटलांना केली. परंतु जरांगे पाटील हे आपल्या निश्चयावर, दृढ निश्चयावर ठाम होते. त्यांनी सरकारसोबत बातचीत करण्यास होकार दिला आणि बच्चू कडू यांनी दुसऱ्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ आणि जे निवृत्त न्यायालयाचे न्यायाधीश आहेत अशा लोकांनाच आपण इकडे बोलवावं अशी मागणी सरकारकडे केली. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी निवृत्त न्यायाधीशांच्या एका समितीची स्थापना केली आणि ती समिती अंतरवाली सराटी या ठिकाणी पाठवण्यात आली. या समितीने मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केली आणि चर्चेअंती दोन महिन्यांचा वेळ या समितीला लागणार आहे असं सांगण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांनी दोन महिन्याचा वेळ हा या समितीला दिला. त्यापैकी एक महिना हा आता पूर्ण झालेला आहे आणि येणाऱ्या चोवीस डिसेंबर रोजी दुसरा महिना पूर्ण होणार आहे. आणि या दुसऱ्या महिना पूर्ण झाल्यानंतर त्याच्या आत मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी तीव्र मागणी मनोज जरांगे पाटील यांनी उभी केलेली आहे. आणि आता सरकार आपल्या सगळ्या गोष्टींकडे नजर ठेवून आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये सरकार कशा पद्धतीनं पेचात आलेलं आहे, अडचणीत आलेलं आहे आणि हे तेच सरकार आहे जे सरकार ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले होते त्यावेळेस पहाटेचा शपथविधी देखील झाला. तशाच वेळेस सरकार कोसळलंही आणि सरकार स्थापनही झालं आणि त्यात गुवाहाटीचा दौरा झाला. सगळे आमदार हे गुवाहाटीला गेले. गुवाहाटीमध्ये काय काय गोष्टी घडल्या या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती महाराजांनी आपल्या कीर्तनात नमूद केलेली आहे.
आणि अशा पद्धतीचं हे कीर्तन तुमच्यासमोर आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, हे कीर्तन, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर जरूर करा. धन्यवाद.